या असणाऱ्या अभिलाषेने, या असणाऱ्या इच्छेने त्यांनी असणारी त्याची त्यांची हत्या केली. त्यांचे असणारे जे गळे आहेत ते तलवारीने कापून टाकले आणि तो निघून गेला. कारण की त्याला माहीत होतं जर मी तर युद्ध करण्याकरता जर थांबलो तर अर्जुन येईल, भीम येईल आणि माझा असणारा प्राण घेतील, मला इथं थांबून जमणार नाही. म्हणून त्यांनी रात्रमध्ये असणारा आला, शांततेमध्ये त्यांची हत्या केली आणि निघून गेला. परंतु झालं असं की ज्यावेळेस द्रौपदी काही वेळाच्या नंतर कक्षामध्ये आली आणि मुलं झोपलेत काही पाहण्यासाठी आल्याच्या नंतर द्रौपदीने पाहिलं की माझे असणारे पाचही मुलं मृत्युमुखी पडलेले आहेत आणि पाचही मुलं मृत्युमुखी पडले आहेत हे समजल्याच्या नंतर ती ओरडा करण्याकरता सुरुवात केली की हे रक्त कसं काय आलं, आणि म्हणजे तिला विश्वासच बसत नव्हता की माझ्या असणारे पाच मुलांचा मृत्यू झालेला आहे असं तिला विश्वासच बसत नव्हता. आणि ती असणारी वेडासारखं करू लागली, मोठमोठ्याने ओरडत होती. सगळ्या जणांना एकत्रितपणे बोलवलं आणि ज्यावेळेस अर्जुनाने संपूर्ण जणांनी असणारा हा वृत्तांत पाहिला की हे कुणी केलं असावं, आणि ज्यावेळेस शोध लावला आणि हे समजलं की हे असणारा अश्वत्थामाने हे कांड केलेलं आहे. मग अर्जुनाने असणारे द्रौपदीला द्रौपदीच्या जवळ गेला आणि द्रौपदीचं असणारं सांत्वन करत द्रौपदीला म्हणाला, द्रौपदी मी तुला असणारी शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत मी अश्वत्थाम्याचं असणारे जे शिर आहे ते मी जोपर्यंत तुझ्या कापून चरण कमलावरती ठेवत नाही तोपर्यंत मी असणार थांबणार नाही. एवढंच काय, एखाद्या पशुला जसं आपण दोरीने बांधून आणतो तसं मी अश्वत्थाम्याला तुझ्या समोर बांधून आणेल आणि मी त्याचा जो अभिमान आहे, जो गर्व आहे तो तुझ्या समोर असणार मी त्याचा जो चेहरा जो आहे तो पूर्ण असणाऱ्या रक्ताने भिजवेल आणि त्याचं जे असणारे जे शिर आहे तुझ्या मी समोर ठेवील. असं शपथ घेतल्याच्या नंतर अर्जुन आणि भीम ज्यावेळेस युद्ध करण्याकरता त्याचा पाठलाग करण्याकरता निघाले, अश्वत्थामाला ही गोष्ट समजली की आता असणाऱ्या माझ्या प्राणावर असणारा धोका आहे आणि तो तिथून पळण्याकरता त्यांनी सुरुवात केली. त्यांनी तसा रथ घेतला आणि घोडे जुंपले आणि रथ घेऊन ज्यावेळेस तिथून तो निघाला आणि त्याने आता ठरवलं होतं की जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत पळायचं, इथून कसं निघता येईल ह्याचा तो शोध घेत होता. एवढंच काय, तो इतका पळत राहिले की त्याचे असणारे जे रथाचे जे घोडे आहेत ती थकले आणि घोडे थकल्यामुळे तो एका ठिकाणी थांबला आणि त्याने ठरवलं की आता इथून असणारे स्वतःच्याच पायाने आपल्याला पळत जावं लागणार आहे. तिथून रथ तिने तिथं तसाच सोडला, घोडे तिथंच सोडले आणि फक्त एक धनुष्यबाण आणि तलवार त्याच्यासोबत होती आणि तो पळायला लागला. घाबरलेला अश्वत्थामा ज्यावेळेस पळत पळत काही अंतरावरती गेला त्यावेळेस असणारा अर्जुनाने त्याला पकडलं आणि अर्जुनाने पकडल्याच्या नंतर अर्जुनाने पकडलं आणि पकडणार तोपर्यंतच अश्वत्थामाला असा संकेत मिळाला की आता जर मी काही जर केलं नाही तर अर्जुन माझ्याजवळ येणार आणि मला मारून टाकणार, माझा मला आत्महत्या करावी लागेल, मी आता जिवंत राहा जिवंत राहणार नाही, दुसरा काही पर्याय उरला नाही असं ज्यावेळेस त्याला समजलं. काही वेळा असंही म्हटलं जातं की एखादी जर विद्या आपल्याला येते तर त्या यु त्या विद्येत असणारा पुरेपूर वापर करता आला पाहिजे. म्हणजेच अश्वत्थामाने एक शस्त्र असणार सोडलं, अस्त्र, ब्रह्मास्त्र त्याचं नाव आहे. आणि असं मानलं जातं की ब्रह्मास्त्र जे आहे ते असणाऱ्या बाणामध्ये सगळ्यात सर्वश्रेष्ठ असा बाण आहे की त्याची विद्या इतकी कठोर आहे, ज्या शक्तीने आपण ब्रह्मास्त्र सोडतोय त्याच शक्तीने आपल्याला ते पाठीमागं घेता आलं पाहिजे. आणि अश्वत्थामेकडे फक्त ब्रह्मास्त्र सोडण्याची असणारी दीक्षा होती, पण पाठीमागं घेण्याची त्यांना समज नव्हती. मग ज्यावेळेस अर्जुनाला कळालं की त्यांनी ब्रह्माच ब्रह्मास्त्र सोडलेलं आहे, श्रीकृष्णाला नमस्कार केला आणि श्रीकृष्णाला सांगितलं, भगवंता तुम्ही संपूर्ण जाणकार आहात आणि तुम्ही मला हे सांगा की या ठिकाणी जी जमीन हादरत आहे, जे झाडं आहे ते झाडं एका ठिकाणी थांबत नाही, असं वाटतं काहीतरी भूकंप होणार आहे, तर मला सांगा नक्की या ठिकाणी काय घडत आहे. ते श्रीकृष्णाने सांगितलं, अर्जुना, पार्थ, इथं जो अश्वत्थामा आहे त्याने असणारं ब्रह्मास्त्र सोडलेलं आहे, परंतु हेही ऐकून घे, त्यांनी फक्त ब्रह्मास्त्र त्याला सोडता येतं, पाठीमागं घेता येत नाही. आणि ब्रह्मास्त्र एकदा जर कोणी सोडलं तर त्याला परत काबूमध्ये आणणं आणि परत घेणं वाटतंय तेवढं सोपं नाही. परंतु जो अर्जुन होता, कौरवाचा कसा वध करायचा आणि जे युद्ध आहे ते युद्ध कशा परीने खेळावं, युद्धाचे काय नियम असतात हे चांगला जाणकार होता. आणि अर्जुनापेक्षा शू म्हणजे असणारा शूर योद्धा दुसरा कोणी नव्हता. मग कृष्णाने सांगितलं, तू एक काम कर, तुला अस्त्र पाठीमागं कसं घ्यायचं याची असणारी विद्या तुला माहित आहे, तू तुझा असणारा ध्यानाला बस आणि तू ब्रह्मास्त्र असणारं सोड. मग अर्जुनाने नमस्कार केला भगवंताला आणि त्यांच्या आज्ञेवरून त्यांनी असणारं ध्यान सुरुवात केली अर्जुनाने आणि ध्यानामध्ये असणारं ब्रह्मास्त्र सोडलं. आणि दोन्ही ब्रह्मास्त्र ज्यावेळेस एकत्रित आले आणि दोन्ही ब्रह्मास्त्र ज्यावेळेस अश्वत्थाम्याचं ब्रह्मास्त्र पुन्हा जाण्यासाठी प्रयत्न करत होता आणि अर्जुनाचं जे ब्रह्मास्त्र आहे ते समोरून येणाऱ्या ब्रह्मास्त्राला कसं थांबवता येईल याचा प्रयत्न करत असताना ज्यावेळेस दोन्ही ब्रह्मास्त्र एकत्रितपणे आले आणि संपूर्ण पृथ्वीवरती असणार असं वाटत होतं काहीतरी प्रलयकाल येणार आहे. आणि मग संपूर्ण जे गाई वासरं असतील, काही प्राणी असतील, ते असणार विचलित झाले आणि विचलित झाल्याच्या नंतर घाबरले की काहीतरी भूकंप होणार आहे, प्रलयकाल होणार आहे आणि काहीतरी चुकीचं घडणार आहे. सगळेजण घाबरले. आणि मग काही वेळानंतर ते जे ब्रह्मास्त्र आहे ते ब्रह्मास्त्र थांबू शकलं नाही. आणि जे द्रौपदीचे पाच पुत्र आहेत ते पाच पुत्रांचा जो विधी असतो, म्हणजे आपण ज्यावेळेस पाहतो की एखादा ज्यावेळेस मनुष्य मरण पावतो काही त्याचे विधी असतात की त्याला असणारं दहन करणं असेल किंवा त्यांच्या नावाने पिंडदान करणं असेल. मग त्या काळामध्ये जुनी प्रथा असल्या कारणाने जी काही पूजा असते मग ती पूजा सुरुवात केली, त्यांना आहुती दिली आणि जी द्रौपदी आहे ती रडत होती, खूप दुःखी झालेली होती आणि तिने श्रीकृष्ण भगवंताचे पाय धरले आणि भगवंताला सांगितलं, भगवंता तुम्ही म्हणजे द्रौपदी रागात असल्यामुळे द्रौपदीने रागात बोलण्याकरता सुरुवात केली, भगवंता तुम्हाला तर जी गोष्ट घडणार आहे भविष्य काळामध्ये ती तर माहीत होती आणि तुम्ही मला बहिणीसारखं सांभाळता. ज्यावेळेस माझा असणारी जी माझी जी साडी म्हणजे माझे ज्यावेळेस वस्त्रहरण होत होतं पूर्ण सभेमध्ये असणारी
कौरवी पांचाळी सभे माझी आणिली,
कौरवांची
सभे माझी आणिली, आ कौरवी पांचाळी सभे माझी आणिली,
कौरवी पांचाळी सभे आणली,
वस्त्र हरणे वस्त्र कैसे झाली माऊली,
वस्त्र हरणे वस्त्र झाली माऊली,
वस्त्र हरणे वस्त्र कैसे झाली माऊली,
वस्त्र हरणे वस्त्र कैसे झाली माऊली,
पांडुरंगे यो पांडुरंगे,
पांडुरंगे
यो पांडुरंगे,
पांडुरंगे करियु पांडुरंगे, पांडुरंगे करियु पांडुरंगे. बालकृष्ण
भगवान की जय.
महामुनी शुकाचार्य महाराज की जय. आणि मग द्रौपदी रागामध्ये असणार बोलत होती, कारण की ती फक्त द्रौपदी नव्हती तर ती पाच मुलांची असणारी आई होती आणि ती मनामधून असणारा जो काही राग आहे तो श्रीकृष्ण भगवंताला सांगत होती की भगवंता तुम्ही त्रिकाल असणारे बाधित आहात, तुम्हाला माहीत आहे की पाठीमागे इतिहास काय घडून गेला आणि भविष्य काळामध्ये काय गोष्ट घडणार आहे. मग तुम्ही जर मला बहीण मानून माझ्या ज्यावेळेस सभेमध्ये असणारी माझी लाज वाचवली, तुम्ही स्वतःचा असणारा पितांबर ज्यावेळेस मला एक साडी म्हणून असणार परिधान करण्याकरता दिला आणि त्यावेळेस माझं जसं रक्षण केलं, तर आज जर मला तुम्ही काही वेळापूर्वी जर सांगितलं असतं की तुझ्या मुला मुलावरती असणारा संकट येणार आहे, तर त्यावेळेस मी माझ्या मुलांना असणारे माझ्या जवळ घेतलं असतं आणि त्यांच्या ठिकाणी मी माझा प्राण त्याग केला असता. पण माझ्या असणारे जे आज मुलं शयन म्हणजे ज्यांची चिता जाळलेली आहे ते आज मेले नसते.
आणि मग एक आई ज्यावेळेस भगवंताला असे असणारे रागामध्ये बोलते त्यावेळेस श्रीकृष्ण भगवंताच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. कारण की जरी तो देव जरी असला, कारण ती देव जरी असला तरी एक आईची असणारी भाषा होती. आणि मग आईच्या असणाऱ्या कठोर वचनांनी ज्यावेळेस भगवंत एखादा असणारा चोरी केलेला माणूस जसा दरबारामध्ये उभा राहतो तसा भगवंत असणारा उभा होता आणि द्रौपदीला माफी मागत म्हणत होता, द्रौपदी जरी मी भगवंत असलो तर वेळेला मी थांबवू शकत नाही. जी गोष्ट घडणार होती, जी गोष्ट तुझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये पहिले सुरुवातीलाच लिहिलेली होती त्याला मीच काय कुणीच टाळू शकत नाही. आणि मग श्रीकृष्णांनी ज्यावेळेस अज्ञान दूर करून द्रौपदीला समजवलं त्यावेळेस द्रौपदीच असणार थोडंसं दुःख कमी झालं. आणि द्रौपदीने सांगितलं, भगवंता माझ्या मुलाचा जीव गेला ते ठीक आहे, पण इथून पुढं माझे जे पती आहेत त्या पतीचं संरक्षण करण्याचं काम तुमचं आहे. माझे मुलं वीर होते, रणांगणामध्ये त्यांचा असणारा जीव गेला, मी असं समजेल की त्यांचा असणारा जो जीव आहे तो या मातीमध्ये असणारा मिसळून गेला, मी ते विसरून जाईल, पण जे काही सत्य आहे ते शेवटी समोर आलं पाहिजे. आणि माझ्या मुलांचा जो जीव आज मी ज्या दुःखाने आहे तो कधी ना कधी यश झाला पाहिजे, असं भगवंताला ज्यावेळेस द्रौपदी बोलत होती. आणि दुसरीकडून उत्तरा ज्यावेळेस पळत पळत असणारे श्रीकृष्ण भगवंताकडे येत होती, श्रीकृष्ण भगवंताने पाहिलं की उत्तरा पळत येत आहे आणि घाबरलेली आहे. उत्तरा आली आणि श्रीकृष्ण भगवंताच्या डायरेक्ट चरणावरती पडले आणि देवाला असणारे घाबरत घाबरत म्हणाली, भगवंता माझा जीव धोक्यामध्ये आहे, मला वाचवा. आणि असं म्हणत म्हणत ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंतांनी तिचा असणारा थोडासा सांभाळ केला, स्वतःला सावरण्याकरता सांगितलं आणि उत्तराला प्रश्न विचारला, तुला काय झालं, तू इतकी का घाबरली आहेस, काही अडचण आहे का, तू इतकी दुःखी का दिसत आहेस? त्यावेळेस उत्तरेने सांगितलं, भगवंता अश्वत्थामाने असणारे ब्रह्मास्त्र सोडले आहे आणि तो असणारा जो लोखंडी बाण आहे जो माझ्याकडे असणारा वारंवार माझा पाठलाग करत आहे, कितीतरी वेळ मी पर पळत आहे, माझ्या जीवाचा असणारा तो शोध घेत मी कुठं जरी गेले ते माझ्या पाठीमागे येत आहे. भगवंता माझी विनंती आहे की तुम्ही माझा जीव वाचवा. माझ्या गर्भामध्ये असणारे जे मूल आहे ते असणारे यदुवंशाचं असणारे जे पुढचं असणारे जे भविष्य आहे त्यांचा असणारा तो वंशज आहे, माझा नाही तर या फक्त गर्भाच्या मुला गर्भामध्ये जो मुलगा आहे, गर्भामध्ये जो पुत्र आहे त्याचं असणार तुम्ही संरक्षण करा. श्रीकृष्ण भगवंतांनी उत्तराला असणारं धीर दिला आणि उत्तराला सांगितलं की तू थोड्या वेळासाठी थांब आणि सावकाश असं म्हणत उत्तरेला असणारं त्यांनी थांबवलं.
आणि स्वतः श्रीकृष्ण भगवंत सूक्ष्म रूप धारण केलं आणि हातामध्ये असणारं सुदर्शन चक्र घेऊन ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंतांनी सूक्ष्म रूप धारण करून उत्तरेचा जो गर्भ आहे तो गर्भाच्या बाजूचा जो अवशेष असतो त्या जागेमध्ये असणारे फिरत राहिले, जेणेकरून जरी ब्रह्मास्त्राचा प्रहार जरी झाला तरी तो गर्भ मरणार नाही, जसा तो गर्भ आहे तसा तो सुरक्षित राहणार. आणि मग उत्तरेला सांगितलं, तू काळजी करू नको, तुझ्याही प्राणाला मी काही होऊ देणार नाही आणि ह्या गर्भामध्ये असणाऱ्या बालकालाही काही होऊ देणार नाही. आणि मग भगवंत ज्या सूक्ष्म रूप धारण करून उत्तरेच्या गर्भाचं असणारं संरक्षण करत होते. काही दिवसानंतर ज्यावेळेस प्रस्तुतीची असणारी वेळ झाली आणि प्रस्तुतीची वेळ झाल्याच्या नंतर ज्यावेळेस बालक जन्मासाठी आला तर बालक जन्माला आल्याच्या नंतर त्यांनी नऊ महिन्यापर्यंत म्हणजे गर्भामध्ये ज्यावेळेस तो होता आणि गर्भामध्ये असताना एक पुरुष त्यांनी पाहिला होता. ते पुरुषाचं वर्णन असं केलेलं आहे की ज्यावेळेस तो मुलगा गर्भामध्ये
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस
स सुकुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा
राजस
स सुकुमार मदनाचा पुतळा
राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
जस सुकुमार मदनाचा पुतळा
राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया. राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया. राम कृष्ण हरी कस्तुरी मळवाट चंदनाची उटी, कस्तुरी मळवाट चंदनाची उटी, कस्तुरी.
री मळमळ चंदनाची ओटी कस्तुरी मळवट चंदनाची ओटी.